हाय हॅलो नमस्कार, मी रेखा. तर चला अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला इथे तुमचं सकाळचं काम झालेलंच असेल, तर माझं पण होत आलेलं आहे. सकाळी सकाळी थोडंसं माझं काम बाकी होतं, ते मी करून घेत आहे. तर काय होतं, आपण प्रत्येक वेळेस राशन भरतो आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, आपण जे थोडं थोडं आणलेल्या वस्तू असतात ते ह्या डब्यात कधी आपण त्या डब्यात कधी ठेवत असतो. तर असंच काही शेवयाची खीर मी ह्या डब्यात थोडी त्या डब्यात थोडी मला दिसली आणि ती मी एकत्र एका काचेच्या बर बरणीमध्ये भरून ठेवली. तर बहुतेक तुमचंही असंच होत असेल असं मला वाटतं.
तर थोडं असं करून मी सगळं घरातलं थोडंसं जे राशन आहे मी थोडं जमा करून ठेवलं, कारण थोडं थोडं इकडं पडलेलं होतं थोडंसं ते.
तर चला इथे चहा पण माझी बनली आहे, तर तुम्ही चहा प्यायला नक्की या. तर इथे मला दुपारचा स्वयंपाक पण करायचा होता. तर मी आज आहे ना बटाट्याची आमटी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही कशी बनवता ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला इथे मी ना मिनी बटाटे आणले होते, ते मला दुसरी एक रेसिपी बनवायची होती, पण आता घरात भाजी काहीही नव्हती म्हणून आता म्हटलं काय बनवूया, तर तेच बटाटे मी आता बटाटे आमटीसाठी यूज करणार आहे. तर इथे मी चार बटाटे साली सो काढून घेतल्या आहेत घेतल्या आहेत त्याच्या आणि त्याला तेलामध्ये मी छान असे परतून घेते. तर तुम्ही आमटी कशी बनवता ते मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला इथे कांदा मी कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची थोडीशी टाकूयात त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर, कढीपत्ता ह्या सगळ्या वस्तू तर जाणारच आहेत, त्या त्याच्याचबरोबर टॅमॅटोसुद्धा आहे. तर एका पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये राई, जिरे आणि लगेच कांदा पण टाकून दिला, अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून दिली, थोडीसा थोडासा कढीपत्ता पण मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याला मी छान असं परतून घेते आता. त्याच्यानंतर <clears throat> तर त्याला मी लाल होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी हळद टाकली, लाल तिखट टाकलं, थोडंसं धनिया पावडरसुद्धा टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं गरम मसालाही टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. आणि नंतर मी त्याच्यात टाकून दिलं टॅमॅटो आणि कोथिंबीर आणि त्यालाही मी थोडा वेळ तेलामध्ये छान त्याला टॅमॅटो शिजेपर्यंत परतून शिजवून देणार आहे. थोडंसं पाणी टाकूयात त्याच्यामध्ये, म्हणजे छान असं ते शिजलं जातील. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता ते मस्त असं तेल सुटेपर्यंत मी त्याला शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे फ्राय केलेले बटाटे होते, बटाट्याचे काप होते, मी त्याला गोल गोल आकारामध्ये कापलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापू शकता. आणि तर ते मी बटाटे काप त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि छान त्याला परतून घेतलेलं आहे. थोडंसं दही होतं घरामध्ये, तेही मी त्याला छानपैकी फेटून घेतलेले आहे. असंच टाकू नका, नाहीतर दे जे दही असतं ना ते फाटलं जातं, ते एकजीव होत नाही. तर दहीला ना छानपैकी तुम्ही त्याला फ फेटून घ्या आधी, त्याच्यानंतर ते भाजीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर चला इथे चपात्याचं पण पीठ मी मळून घेतलेलं आहे, त्याच्याचबरोबर पटकन मी चपात्यासुद्धा करून घेणार आहेत. तर छान अशा चपात्या माझ्या झालेल्या आहेत. तुम्ही कशा बनवा, माझ्या चपात्या तेवढ्या फुगत नाहीत, सॉरी. तुमच्या छान अशा होत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा.
चपाती इथे माझी रेडी झालेली आहे आणि सगळा स्वयंपाक झालेला आहे. बाहेर पावसाचं वातावरण इतकं सुंदर दिसत आहे, आभाळ आलेलं आहे, हलका हलका पाऊस पडत आहे आणि त्याच्यामध्ये गरमागरम जेवण जर आपल्यासमोर दिलं तर मग तर काय दिवस चांगलाच जाणार आहे. तर चला, माझी इथे बटाट्याची आमटी रेडी झालेली आहे, चपात्या पण मस्तपैकी झालेल्या आहेत. त्याच्याचबरोबर भात आणि हे ताट आहे माझ्या मुलासाठी आणि मी नंतर जेवणार आहे, आधी मी त्याला जेवायला देणार आहे. तर तुम्ही कलर बघू शकता आमटीची. तर मस्त इथं जेवण रेडी आहे आणि माझ्या मुलाला मी ते ताट दिलेलं आहे, तो जेवतोय. त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून मी त्याला व्हिडिओमध्ये कधी घेतच नाही. आणि माझं इथं जेवण झालेलं आहे. त्याच्यानंतर मी आले किचनमध्ये, किचनमध्ये भांडे घासून घेतले मस्त आणि किचन ओटं वगैरे साफ करून घेतलं. आपलं कसं असतं ना, कितीही जरी काम केलं आणि कितीही जरी आपण थकलेलो असलो तरी किचन स्वच्छ केल्याशिवाय आपल्या मनाला समाधान भेटत नाही. तर किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कपाटाजवळ आले, कपाटातले कपडे अस्तव्यस्त पडले होते तेही मी बरोबर करून ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मला जायचं जायचं होतं भाजी आणायला. सकाळपासून एवढा मोठा पाऊस नव्हता म्हणून मी तशीच गेली, छत्री नेली नाही आणि मी एकदम पूर्णपणे भिजून आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा.